आज व्हॉइस सॅम्पल घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मस्साजोगमधील पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याला खंडणी मागितल्या प्रकरणामध्ये कराड सध्या अटकेत आहे. खंडणी गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराडचे आज व्हॉइस सॅम्पल घेतले जाणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दुसरा आरोपी विष्णू साठे याच्या घराची झडतीही घेतली जाणार आहे. दरम्यान वाल्मिक कराड सगळ्या चोरांचा साथीदार आहे असा आरोप suresh dhas यांनी केलाय. दोन दिवसात वाल्मिक कराड संदर्भात पुरावे देतो असं सुद्धा धस यांनी म्हटलंय.
माझी अशीही माहिती आहे की एका मल्टीस्टेट कॉपरेटिव्हला दम देऊन अ, दोन कोटीची का काय गाडी आहे एक, ते गाडीचं नाव डिफेंडर, डिफेंडर गाडी वाल्मिक कराड यांनी त्यांच्याकडनं दमबाजी करून घेतली. पैसे बुडवणार शे- म्हणजे लोकांच्या बरोबर राहायच्या ऐवजी वाल्मिक कराड आणि dhananjay munde हे दोघंही कोणाच्या बाजूने उभे राहिले? बुडवणारांच्या. हे सिद्ध झालेलं आहे. डिफेंडर गाडी घेणं दीड कोटी रुपये अ, त्या खाडे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याकडे सापडले, तर त्याला वाचवायला वाल्मिक कराड होते. म्हणजे वाल्मिक कराड हा कोणाचा चोराचा, दरोडेखोरांचा आणि याचा सगळ्यांचा साथीदार आहे.